मृत्यूपूर्वी महेशनं एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये तो त्याच्या आईला म्हणाला की, आई, आजनंतर मी तुला भेटणार नाही, कारण मी आत्महत्या करणार आहे. महेश निषाद हा त्याच्या कुटुंबातील एकमेव कमावता मुलगा होता. त्याचे वडील दिव्यांग आहेत. त्याच्या कमाईवर संपूर्ण घर चालत असे. त्याला साडेबारा हजार पगार होता, पण अलीकडेच त्याच्यावर सहा लाख रुपये चोरल्याचा आरोप झाला. याचा त्याला खूप त्रास होऊ लागला. महेशचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आला. कविताच्या म्हणण्यानुसार तिचा नवरा गेल्या चार वर्षापासून एका निवृत्त न्यायाधीशाच्या घरी स्वयंपाक करण्याचं काम करत होता. न्यायाधीशाच्या घरातून सहा लाखांची चोरी झाली होती, ज्याचा आरोप महेशवर करण्यात आला होता. सतरा मार्च रोजी निवृत्त न्यायाधीशांच्या पत्नीनं त्याला त्यांच्या घरी बोलावलं. चौकशी दरम्यान महेशला मारहाण करण्यात आली आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. मानसिक ताण सहन न झाल्यानं महेशनं स्वतःच्या घरात गळफास घेतला. महेशची सतरा वर्षाची मुलगी आणि तेरा वर्षाच्या मुलानं फक्त एकच मागणी केली आहे की त्यांना न्याय मिळायला पाहिजे. मला माझे वडील परत हवे आहेत, असं मुलगा सातत्यानं म्हणत आहे. या घटनेनं सर्वांनाच मोठा धक्का बसलाय.